ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, चिमण्या गोष्टीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक धमाल आणि शहाणपणाने भरलेली गोष्ट, Akbar बिरबलचे प्रश्न आणि उत्तरे. फार पूर्वी भारतात मुघल सम्राट akbar राज्य करत होता. त्याच्या दरबारात होते नवरत्न. त्यापैकी सर्वात हुशार होता Birbal. बिरबलचं खरं नाव होतं महेश दास. एकदा akbar जंगलात हरवला असताना बिरबलाने त्याला रस्ता दाखवला आणि त्यांची मैत्री झाली. अकबरच्या दरबारातले इतर मंत्री आणि सरदार बिरबलाचा हेवा करायचे. त्यातलाच एक होता मानसिंग. एक दिवस त्याने ठरवलं बिरबलाची परीक्षा घ्यायची. त्याने विचारले तीन विचित्र प्रश्न. Birbal हसत म्हणाला, इतकेच? त्यातला पहिला प्रश्न असा होता, आकाशात किती तारे आहेत? Birbal हसत म्हणाला, इतके जितके या मेंढीच्या अंगावर केस आहेत. आणि एक मेंढी दरबारात आणली. akbar हसला आणि म्हणाला, का मानसिंग, मोजायचं का आता? दुसरा प्रश्न होता, पृथ्वीचं केंद्र कुठे आहे? Birbal म्हणाला, जिथे मानसिंग उभे आहेत तिथेच पृथ्वीचं केंद्र आहे. तो तेथे एक खांब गाडतो आणि म्हणतो, जर विश्वास नसेल तर जग मोजून बघा. तिसरा प्रश्न होता, सुंदर मूर्तीचं कोडं. कोडं असं होतं, सुंदर मूर्ती ही परीक्षा असते. जो कोणी तिचा चेहरा पाहतो काळजी वाटत नाही, ओझं वाटत नाही. Birbal याचं उत्तर देतो, आरसा. आरशात पाहिल्यावर स्वतःच प्रतिबिंब दिसतं. शिकवण, कोणतंही कोडं सोडवता येतं, फक्त विश्वास, शहाणपणा आणि संयम लागतो. गोष्ट आवडली का? मग लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.